नमस्कार मित्रांनो, मराठवाड्यातील मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याची सुविधा व्हावी, सुलभीकरण व्हावं म्हणून हैदराबाद गॅझेट लागू करण्यात येत आहे अशा प्रकारचा एक जी आर काढण्यात आला. अर्थात हैदराबाद गॅझेट त्यामध्ये लागू करण्याचा कुठेही उल्लेख खरं तर नाही आहे आणि जो उल्लेख आहे त्यातून खरोखर हैदराबाद गॅझेट लागू होत नाही, परंतु तरीसुद्धा हैदराबाद गॅझेट लागू केल्याच्या बातम्या आल्या आणि त्यामुळे आता सरकार पुन्हा एकदा अडचणीत येत आहे. त्याचं कारण असं आहे की बंजारा समाजाने आम्हाला सुद्धा हैदराबाद गॅझेटनुसार एस टी मधून आरक्षण देण्यात यावं अशी मागणी आता लावून धरली आहे. बंजारा समाज वेगवेगळ्या आमदारांकडे त्यांचं शिष्टमंडळ जाऊन भेटतंय आणि आमदारांचे आता देवेंद्र फडणवीसांना पत्र येत आहेत की बंजारा समाजाला सुद्धा एस टी मध्ये आरक्षण देण्यात यावे. म्हणजेच एन टी सी ही जी कॅटेगरी आहे बंजारा समाजासाठी त्या कॅटेगरीतून नव्हे, म्हणजे साधारणतः ओबीसीतून ते आरक्षण आहे. कारण या ज्या कॅटेगरी आहे V J N T, N T A, N T B, N T C ह्या सगळ्या केंद्रामध्ये ओबीसी मध्ये आहेत आणि महाराष्ट्रामध्ये त्यांचं वर्गीकरण करण्यात आलेलं आहे. म्हणजे ओबीसीच्या आरक्षणामध्ये ब्रॅकेट घालण्यात आलेले आहे, म्हणजे एवढ्या जागा ओबीसीचं आरक्षण जे काही आहे त्यातील एवढे टक्के हे फक्त यांचंच असेल, म्हणजे एन टी ए, मग दुसरं N T B, N T C वगैरे वगैरे. तर एकूणच आता आम्हाला एस टीतून आरक्षण हवं अशा प्रकारची मागणी बंजारा समाजाकडून होत आहे. परंतु खरंच या मागणीला हैदराबाद गॅझेटचा आधार आहे का हे आपल्याला सविस्तर समजून घ्यायचं या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर एकूणच कायद्या अन्वये, संविधाना अन्वये घटनेत जे आरक्षण आहे ते दोनच आरक्षण आहे आणि ते आहे एस सी आणि एस टी, शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब्स असं आपण त्या आरक्षणाला म्हणतो. म्हणजे घटनात्मक आरक्षण हे दोनच आहे. त्यानंतर ओबीसीचं जे आरक्षण आलं हे मंडल आयोगान्वये लागू करण्यात आलेलं हे आरक्षण आहे आणि त्यानंतर इंदिरा साहनी हा खटला चालला आणि त्यातून हे आरक्षण तयार झालेलं आहे, ज्याला आपण ओबीसी आरक्षण असं म्हणतो. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये सुद्धा हे आरक्षण आलं आणि हे आरक्षण देत असताना ओबीसी मध्ये सुद्धा काही खूप प्रगत जाती आहे, म्हणजे बॅकवर्ड मधल्या सुद्धा प्रगत आपण ज्यांना म्हणू शकतो, ज्यांची लोकसंख्या जास्त आहे आणि जे गावगाड्यांमध्ये राहतात. आणि काही जाती अशा होत्या की ज्यांना ओबीसी म्हणजे म्हणजे एस सी एस टी मध्ये त्यांनाही टाकलेल्या, ओबीसी मध्ये आरक्षण आहे पण त्यांची संख्या अल्प आहे आणि त्यांच्या समाजामध्ये इतर ओबीसी जातींपेक्षा हे अजून जास्त मागासलेले आहे आणि मग त्यामुळे काही कॅटेगरीज करण्यात आल्या, जसं की व्हीजे एन टी असेल, एन टी ए असेल, एन टी बी असेल, एन टी सी असेल, अशा पद्धतीने त्या कॅप घालण्यात आल्या ओबीसी मध्येच, परंतु वेगळं आरक्षण त्यांना त्यामध्ये देण्यात आलं. आणि त्यातला एक समाज आहे तो म्हणजे बंजारा समाज. मुळात बंजारा समाजाची ओळख काय, तर पारंपरिक वेशभूषा, पारंपरिक संस्कृती, रूढी, परंपरा याला मानणारा एक समाज आपण ज्याला म्हणतो. आणि गावगाड्यांमध्ये न राहता गावाच्या बाहेर तांड्यामध्ये राहणारा हा समाज आपण ज्यांना म्हणतो आणि असा हा बंजारा समाज आहे. अर्थात हा समाज एक प्रकारचा भटका समाज आहे आणि या समाजाने आता आम्हाला सुद्धा हैदराबाद गॅझेट लागू करा आणि आमचा समावेश एस टी मध्ये करा अशी मागणी लावून धरलेली आहे. आणि ही जी मागणी आहे ही मागणी खरंच हैदराबाद गॅझेटला धरून आहे का, हैदराबाद गॅझेटमध्ये खरंच असा काही उल्लेख आहे का, याबद्दल आपल्याला बघायचंय. तर एकूणच हैदराबाद गॅझेटचा जर आपण एकोणीसशे वीसचा जर पॅरेग्राफ जर वाचला तर त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे, द लांबडाज, ज्याला otherwise called as Banjara or Sugalis, are a large wandering tribe found in great numbers throughout the Hyderabad state. Hyderabad राज्याबद्दलचं हे वाक्य आहे. Particularly in the districts bordering Berar and the Marathwada region. They are regarded as a distinct tribe. म्हणजे त्यांना ट्राईब असं म्हटलेलं आहे, सेपरेट हिंदू कास्ट. आणि या या पॅरेग्राफनुसार बंजारा समाजाचं हे म्हणणं आहे की आम्ही ट्राईब आम्हाला म्हटलं गेलेलं आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला शेड्यूल ट्राईबमध्ये एस टीमध्ये आम्हाला आरक्षण देण्यात यावं अशी मागणी आता बंजारा समाजाकडून होते आहे. अर्थात मराठा समाजाला हैदराबाद गॅझेट लागू केलंय का, तर याचं स्पष्ट उत्तर हे नाही असंच येतं. कारण हैदराबाद गॅझेटमध्ये लोकसंख्येचं जे आहे ती जातीची लोकसंख्या दिलेली आहे, व्यक्तिगत व्यक्ती म्हणून त्या संख्या दिलेल्या नाही आहेत किंवा व्यक्तीचा उल्लेख तिथे झालेला नाहीये. आणि त्यामुळे हैदराबाद गॅझेट लागू केलं, सरसकट मराठ्यांना कुणबी केलं हे म्हणणं हे धादांत खोटं, चुकीचं आणि मूर्खपणाचं आहे.
परंतु हैदराबाद या राज्यातील जे काही त्या काळची कागदपत्र होती त्याच्यामध्ये जिथे जिथे ज्यांच्या ज्यांच्या पूर्वजांचा उल्लेख, ज्यांच्या ज्यांच्या पिढीजात उल्लेख हा कुणबी करण्यात आलेला आहे त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याची जी प्रोसेस आहे तिला सोपं करण्याचं काम या माध्यमातून केलेलं आहे त्या जी आरमधून. त्यामुळे बंजारा समाजाची ही जी मागणी आहे ही सरकार कितपत योग्य ठरवते याकडे एक बघितलं पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट या सोबत जोडून बंजारा समाजाचं हे म्हणणं आहे की आंध्र प्रदेशमध्ये आणि तेलंगणामध्ये आम्ही एस टी प्रवर्गामध्ये येतो आणि महाराष्ट्रामध्ये मात्र आम्ही एन टी सी म्हणजे इन शॉर्ट ओबीसी प्रवर्गामध्ये येतोय, तर आमचा समावेश हा एस टीमध्ये केला पाहिजे. अर्थात बंजारा समाज हा ट्राईब आहे हे सर्वश्रुत आहे, हे सर्वमान्य आहे, ही खरी गोष्ट आहे आणि त्यामुळे त्यांचा समावेश हा एस टी कॅटेगरीमध्ये करण्याच्या काही कॅटेगरीज किंवा काही आपण ज्याला म्हणतो तरतुदी ते फॉलो करतात, त्याच्यामुळे त्यांचा एस टीमध्ये समावेश हा व्हायला पाहिजे. परंतु सरकार आता या मागणीकडे किती लक्ष देत आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, बंजारा समाज एकत्र येऊन किती मोठं आंदोलन उभं करत आहे आणि किती घटनेला धरून घटनात्मक चौकटीमध्ये या आंदोलनाला पुढे नेत आहे याच्यावरती ठरणार आहे की बंजारा समाजाचा समावेश हा एस टीमध्ये होईल की नाही. कारण आपल्या देशामध्ये आता तुम्ही पत्रांद्वारे मागणी करणे किंवा एखादं निवेदन देणं याला आता काही फारसं महत्त्व राहिलं नाही. आत्ताचे राज्यकर्ते हे गेंड्याच्या कातडीचे झालेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना हे जे जुने पद्धती ज्या होत्या की एखादं पत्र दिलं मग सरकार त्यावर गांभीर्याने विचार करायचं वगैरे असले प्रकार आता काही होत नाही. तुमचा उपद्रव मूल्य किती आहे आणि उपयोगिता किती आहे या दोन गोष्टींवरती सरकार तुमची मागणी मान्य करणार की नाही हे ठरतं. आणि त्यामुळे बंजारा समाजाला जर आता एस टी मध्ये समाविष्ट व्हायचं असेल, हैदराबाद गॅझेट लागू करून घ्यायचं असेल तर बंजारा समाजाला शासनाकडे स्वतःचं उपद्रव मूल्य निवडणुकीतलं हे दाखवून द्यावं लागेल आणि उपयोगिता निवडणुकीतली ही दाखवून द्यावं लागेल. त्याशिवाय हे झोपलेलं सरकार जागं होणार नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये बंजारा समाज की कोणत्या पद्धतीने हे आंदोलन उभं करतोय ही गोष्ट म्हणजे बघण्यासारखी असणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये खरोखर अल्पसंख्या असलेल्या समाजाच्या मागण्यांबाबतीत सरकार किती सिरियस आहे हे सुद्धा आपल्याला इथून पुढे कळणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर याला लाईक आणि शेअर करायला विसरायचं नाहीये. आणि अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.